नमस्कार, मी अभिजित खांडकेकर. केंद्र आणि राज्य शासनाच्या जल जीवन मिशन या योजनेमुळे महिलांचं जीवन सुखकर होत आहे. घरोघरी कार्यात्मक नळ जोडणीमुळे महिलांची पिण्याच्या पाण्याकरताची वणवण आता थांबणार आहे आणि त्याचबरोबर वेळेची सुद्धा बचत होणार आहे. अहो एवढंच नाही, शाळा आणि अंगणवाड्यांमध्ये देखील नळ जोडणी करण्यात आल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शालेय उपस्थितीमध्ये वाढ आणि त्याचबरोबर स्वच्छता पाळली जाणं हे सुद्धा फायदे होणार आहेत. घरोघरी नळ आल्यामुळे ग्रामीण भागातल्या कुटुंबाचं आरोग्यमान आणि जीवनमान सुद्धा उंचावेल. योजनेच्या संचालनामध्ये आपली सुद्धा जबाबदारी खूप महत्वाची आहे. आपण आपल्या घरी नळ जोडणी करून घेऊया आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य आपणच सुरक्षित करूया. पाण्याचा वापर जबाबदारीने करूया आणि सगळ्यात महत्वाचं, नियमित पाणीपट्टी सुद्धा भरूया. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी.